ठरलं तर मग या मालिकेच्या एकोणीस डिसेंबरच्या भागामध्ये कल्पना सांगत असते, सायली मी तुझी सासू आहे, दरवेळेला माझी परवानगी घ्यायची काही गरज नाही आहे. यावर ती सायली म्हणते, आश्रमात होते तेव्हा वडिलांसारख्या मधुभाऊंची परवानगी घेत होते, मग आत्ता आईची परवानगी घेतली तर काय होतंय, असं म्हणत सायली आता कल्पनाला आईचाच दर्जा देते. त्यावरती विमल म्हणते, हो हो सायलीताई तुम्ही जा आणि लवकरात लवकर परत या बरं, असं म्हटल्यावरती सायली उरकायला जाते आणि सायलीवरती आटपायला गेल्यावरती विमल म्हणते, ताई अहो सायलीताईंचा वाढदिवस कधी असतो? त्यावरती कल्पना म्हणते, खरंच ग, म्हणजे तिला मी कधी विचारलंच नाही तिचा वाढदिवस कधी असतो ते. तोपर्यंत चैतन्य इकडे साक्षीकडे आलेला असतो आणि दोघंजणं बुद्धिबळाचा गेम खेळत असतात. त्यावेळेला अण्णा सांगत असतात, हे बघ तुला माहीत नाही आहे हा, म्हणजे तुला कधीही चेकमेट करून माझी मुलगी हा गेम जिंकेल आणि तू बघतच राहशील हो. यावरती चैतन्य म्हणतो, तुम्ही मला काही लेचापेचा समजतात का, असं म्हणत चैतन्य साक्षीला एक तिचा प्यादा मारतो आणि म्हणतो, घे मी पण काही लेचापेचा नाही आहे. पण दुसऱ्या डावाला साक्षी आता चेक अँड मेट करत चैतन्याचा गेमच संपवून टाकते. चैतन्य म्हणतो, अरे बापरे, म्हणजे मी तर खरंच एकदम गाफीलपणे खेळत होतो. यावरती आता अण्णा म्हणतात, हो खेळामध्ये आणि नेहमीच्या जीवनामध्ये गाफील राहून चालत नाही चैतन्य गडकरी, माझी मुलगी कधी तुला अडकवेल काही कळणार पण नाही आहे, असं म्हणत अण्णा उघड उघड चैतन्याला सांगत असतात आणि नंतर म्हणतात, बसा कॉफी पिऊया. चैतन्य म्हणतो, नाही थोडीशी घाई आहे, नंतर मी कधीतरी येईन, महत्त्वाचं काम आहे, असं म्हणत चैतन्य निघून गेल्यावरती साक्षी म्हणते, अण्णा तुम्ही तर त्याला हिंट देत होतात, परी पण त्याला समजलं पण नाही की तुम्ही हिंट देताय, पण आता त्याला अडकवून मी माझं काम कसं साधून घेते ना हे त्याला कळणार पण नाही, असं म्हणत दोघांचं प्लॅनिंग चालू असताना इकडे महिपती आणि साक्षी यांना भेटायला त्याच वेळेला प्रिया आणि नागराज येतात आणि ते इकडे चैतन्याला सुद्धा पाहतात. चैतन्य पण त्यांना पाहतो आणि तो थोडासा गडबडतो. नागराज म्हणतो, तूच हँडल कर बरं, मी काही हँडल करत नाही आहे, मी आतमध्ये कारमध्ये बसतो. आणि चैतन्य विचार करतो, अरे देवा, यांनी मला इथे बघितलं म्हणजे उगाचच गडबड नको. मग नागराज निघून जातो आणि प्रिया म्हणते, चैतन्य तू इथे साक्षीला भेटायला आलास की काय? यावर चैतन्य म्हणतो, मी आणि साक्षीला? मी नाही ग, तू इथे कशासाठी आलीस, असं म्हणत दोघं एकमेकांची उलट तपासणी करत असताना प्रिया सांगते, मला बाबांनी इकडे पाठवलेलं आहे, म्हणजे केसच्या संदर्भात काही प्रश्न विचारायचे आहेत साक्षी आणि महिपती शिकरे यांना, त्याचसाठी बाबांनी मला पाठवलंय. चैतन्य म्हणतो, अच्छा म्हणजे दोघांना पाठवलंय का, सोबत काका पण? त्यावरती आता इकडे प्रिया सांगते, हो कारण माझे बाबा मला एकटीला कुठेच पाठवत नाहीत म्हणून काकांना सोबत पाठवले, पण तुझं काय? यावर चैतन्य म्हणतो, हो तू ज्या कामासाठी आलीस ना तेच काम माझं सुद्धा आहे, म्हणजे ज्या कामासाठी तू आलीस ना वात्सल्य आश्रम केस, त्याच केससाठी अर्जुनने मला चौकशी करायला पाठवलंय आणि तुला एक्सप्लेनेशन देण्यासाठी मी काही बांधील नाही आहे हां, असं म्हणत चैतन्य तेच खोटं कारण देतो आणि दोघं एकमेकांशी खोटं बोलत निघून जातात. प्रिया विचार करते, साक्षीच्या प्रेमात अडकलायस आणि खोटं बोलून टाळाटाळ करतोयस का? चैतन्य विचार करतो, अरे देवा, नेमकं यांनी मला इथे बघितलंय, काही गडबड नको व्हायला म्हणजे झालं.
तोपर्यंत सायली आता छानपैकी उरकून कुसुमच्या घरी जायला निघते. ती रिक्षा थांबवते आणि रिक्षामध्ये बसून ती आता तिथून निघते. अर्जुन हे सगळं पाहतो आणि विचार करतो, अरे देवा, आज तर मी सगळ्यांना डिनरला न्यायचा प्लॅन केला होता, माझ्या वाढदिवसाची ट्रीट देणार होतो, पण माझ्या वाढदिवसाला मिसेस सायली अशा अचानक गेल्या कुठे? आणि तो रिक्षेचा पाठलाग स्वतःच्या कारने करायला लागतो की नक्की सायली गेली कुठे. आणि काल रात्री पण जो प्रकार घडला तो पण त्याला आठवतं. म्हणजे त्याचा बड्डे असताना सारखा सारखा सायलीला कॉल येत होता, ती कॉल उचलत होती आणि बड्डेकडे तिचं लक्ष नव्हतं. हे सुद्धा अर्जुनला आठवतं आणि तो विचार करतो, काही नाही, मला आत्ताच्या आत्ता सायलींचा पाठलाग करून काय प्रकार आहे हे पाहायलाच पाहिजे. तोपर्यंत सायली आता कुसुमच्या घरी यायला निघते. इकडे सगळ्यांची लगबग चालू असते, मुलं डेकोरेशन करत असतात. आता इकडे कुसुमने छानपैकी केक केलेला असतो आणि काकू म्हणतात, खरंच ग, म्हणजे असा कुकरमध्ये वगैरे केक होतो, मला खरंच माहीत नव्हतं. काका म्हणतात, इच्छा असेल ना की तिथे मार्ग आपोआपच निघतो. यावरती कुसुम सांगते, मी ना एका ठिकाणी जेवण बनवायचं काम करायचे ना, तिथल्या बाईंकडे मी हा केक शिकले. असं म्हणत सायलीच्या वाढदिवसाची जय्यत तयारी चालू असते. कुसुम म्हणते, चला चला, मुलांनी बाहेर काय केलंय हे पण आपण बघूया. मुलांनी सुंदर डेकोरेशन केलेलं असतो, केक आलेला असतो. तितक्यात कविता म्हणजेच प्रतिमा बाहेर पडायला निघते. कुसुम म्हणते, आत्ता कुठे चाललात तुम्ही, थांबा ना, माझी बहीण येईल, तिला भेटून जा की तुम्ही. यावरती प्रतिमा म्हणते, नाही, मला ना देवळात जायचं आहे. त्यावरती कुसुम म्हणते, हो, पण माझी बहिणीला भेटून गेला असतात तर. प्रतिमा सांगते, मी येईन की. यावरती कुसुम म्हणते, ठीक आहे, तसंही ती बराच वेळ आहे, तुम्ही देवळात जाऊन या, आल्यावर तुमची भेट होईल. असं म्हणत आता इकडे जायला परवानगी देते कुसुम तिला. प्रतिमा बाहेर पडते आणि त्याच वेळेला सायली रिक्षातून खाली उतरते. खाली उतरल्यावरती सुट्टे पैसे हातामध्ये घेत सायली ते मोजत मोजत कुसुमच्या घराच्या दिशेने येत असताना अचानकपणे इकडे आता प्रतिमा तिला धडकते. धडकते म्हणण्यापेक्षा सायलीच्या हातामधून पैसे खाली पडतात आणि ते नेमके प्रतिमाच्या पायाजवळ पडतात. मग आता सायली खाली वाकते, ती चिल्लर गोळा करते. तोपर्यंत प्रतिमा तिच्याकडे एकटक पाहत असते. सायलीचा प्रतिमाच्या पायाला स्पर्श होतो आणि दुसऱ्या क्षणाला प्रतिमा सायलीच्या डोक्यावरती हात ठेवून तिला आशीर्वाद सुद्धा देते. म्हणजे आता सायलीला आपल्या आईचा आशीर्वाद तर मिळालेला असतो. प्रतिमाला त्याच्यात आपुलकी तर वाटलेली असते, पण प्रतिमा तिच्या डोक्यावरती हात ठेवते आणि पुढे निघून जाते. सायली पैसे गोळा करतच बसते. तोपर्यंत प्रतिमा निघून जाते. सायली मागे वळून पाहते, पण प्रतिमाचा पाठमोरा चेहरा असतो. प्रतिमा पण मागे वळून पाहते तेव्हा सायलीचा पाठमोरा चेहरा असतो आणि मग दोघी जणी निघून जातात. तोपर्यंत सायली आता कुसुमच्या घरी यायला निघते. मुलं छानपैकी डेकोरेशन करतात आणि सायलीला सरप्राईज देण्यासाठी सायलीताई हॅपी बर्थडे असं एकदाच ओरडतात. सायली आता खूप आनंदाने खूप आनंदित होते आणि म्हणते, कुसुमताई काय गं हे, म्हणजे मी तर दोन मिनिटासाठी कुसुमताईला भेटायला आले होते, तुम्ही इतकं सगळं काही करून ठेवलं मला माहितीच नाही. कुसुम म्हणते, असं कसं, अगं आज तुझा वाढदिवस आहे ना, दरवर्षी आपण तुझा वाढदिवस आश्रमात साजरा करतो, मग यावर्षी सुद्धा करूया ना. यावरती सायली म्हणते, खरंच किती छान डेकोरेशन वगैरे केलंय तुम्ही. त्यावर मनू म्हण आम्ही ग्रीटिंगसुद्धा केलेले आहेत. मग सायली आता ग्रीटिंग पाहायला लागते आणि म्हणते ही सगळी ड्रॉइंग ही सोमूनी केली असेल आणि याच्यावरचं रायटिंग आहे ते माझ्या मनूने, बरोबर ना, असं म्हणत सायली मुलांच्यात रमून सुद्धा जाते. आता मात्र इकडे कुसुम म्हणते सायली बरं झालं तू आलीस, हॅपी बर्थडे असं म्हणत ती सायलीला गच्च मिठी मारते आणि तितक्यात अर्जुन तिकडे पोहोचतो. अर्जुन आता घराचा पत्ता शोधत शोधत तिकडे पोहोचतो आणि दारातून पाहतो तर काय, अरे बापरे यांचं काहीतरी वेगळंच चालू आहे. आता इकडे बर्थडे विश केलेलं असतं, केक असतं, डेकोरेशन असतं, म्हणजे अर्जुनला कळतं अरे देवा आज यांचा बर्थडे आहे, म्हणजे यांनी मला सांगितलं पण नाही की यांचा बर्थडे आहे, म्हणून ह्यांच्यावरती रागवू की ह्यांना बर्थडे विश करू. पण अर्जुन काहीच करत नाही, दारातून हे सगळं दृश्य पाहत असतो. तोपर्यंत केक घेऊन कुसुम येते आणि सायली म्हणते कुसुम ताई अगं केक कशाला, आपण कुठे दरवर्षी आश्रमामध्ये केक वगैरे काही करतो. यावरती कुसुम म्हणते हो पण दरवर्षी आपण तुझा वाढदिवस आश्रमात करतो ना, आपण सगळे एकत्र असतो ना, म्हणून म्हणून मला असं वाटलं की यावेळेला काहीतरी करावं, असं म्हणत कुसुम आता सायलीला केक कट करण्यासाठी सांगत असते. सायली बिचारी आता मात्र काही ऐकत नाही कुसुम तिचं आणि केक कट करायला तयार होते. तोपर्यंत सगळेच जण आता चिअरअप करायला लागतात. अर्जुनला आश्चर्य वाटतं की सायलींनी मला सांगितलं सुद्धा का नाही की त्यांचा वाढदिवस आहे, असं काय बरं ह्यांच्या मनात असेल, असा विचार करत आता मात्र इकडे अर्जुन शांत बसलो. मुलं आता केक कापायला सांगतात, सायली केक कापते, सगळ्यांना केक भरवते. अर्जुन सुद्धा तिथेच उभा राहून हे सगळं दृश्य प्रेमाने पाहत असतो. सायली आता सगळ्यांना केक भरवते आणि मुलं आनंदामध्ये छानपैकी हॅपी बर्थडे असं सायली ताईला बोलत असतात. त्यावेळेला सायली सांगत असते खरं तर हा दिवस म्हणजे हा ज्यावेळेला मी मधुभाऊंना सापडले तो दिवस, पण खरा वाढदिवस माझा मला माहीत सुद्धा नाहीये. पण अर्जुनला कळालेलं असतं की सायलीचा आज वाढदिवस आहे आणि तो सेलिब्रेट करण्यासाठी अर्जुन खूप उत्सुक असतो. सगळा आतला सोहळा अर्जुन लपून छपून पाहत असतो आणि आता अचानकपणे सगळी मुलं आणि कुसुम सायलीच्या पाठीमध्ये धपाटे घालायला लागतात. त्यावेळेला काका म्हणतात काय चाललंय तुमचं? कुसुम म्हणते तर तर आपल्या आश्रमातला रिवाज आहे ना, जितकी वर्ष झाली तितकी वर्ष पाठीवरती धपाटे घालायचे, असं म्हणत आता इकडे कुसुम आणि मुलं सायलीच्या पाठीवरती धपाटे घालत असतात. सायली नको नको असं बोलत असते आणि हे सगळं चालू असताना आता अचानकपणे अर्जुनची एंट्री होणार असते. अर्जुन एकदम पटकन दारात येतो आणि काका म्हणतात जावई बापू तुम्ही? सायली मागे वळून पाहते. आता मात्र सायली गडबडते. अर्जुनला बर्थडेबद्दल काहीही न सांगता डायरेक्ट ती कुसुमकडे आल्याचं तिला लगेच चेहऱ्यावरती गिल्ट येतं आणि अर्जुन तिच्याकडे पाहतच बसतो आणि तिला आता विश सुद्धा करणार असतो. मग ते बर्थडे सेलिब्रेशन करून दोघं जण छानपैकी घरी येत असताना पुन्हा एकदा आठवणी निघतात, कारण अर्जुनला नुकतंच समजलेलं असतं की आजच्याच दिवसाला मधुभाऊंना सायली सापडली. मग तोच विचारत असतो अपघात कुठे झाला, तुम्ही कुठून आला होतात, असं म्हणत आता इकडे अर्जुन सगळे डिटेलमध्ये माहिती विचारत असताना सायलीला नेहमीप्रमाणे पॅनिक अटॅक येतो. ती डोक्याला हात लावते आणि गाडी थांबवा गाडी थांबवा असं म्हणत ॲक्सिडेंटचं भयान दृश्य समोर उभं राहतं आणि तोपर्यंत घर आलेलं असतं. घराच्या समोर गाडी थांबते, सायली गाडीतून उतरते, खाली येते आणि इकडे तिकडे पाहायला लागते. तर तिला अपघाताच्या दिवशी ज्या वेळेला सगळं लॉनमध्ये दृश्य घडलं होतं ते दिसायला लागतं आणि सायलीला चक्करच येते. चक्कर येऊन सायली खाली पडते. अर्जुन तिला सावरतो. अर्जुनला साधारण सत्याचा अंदाज आलेला असतो.